You all can open your eyes. डोळे उघडू शकताय. हा, मुख्यत्वे विद्यार्थ्यांना मी विचारतोय, काय मनात विचार होते का नव्हते? नव्हते? कोण नव्हते? उभं राहा फक्त. हा, कोण कोणी आहे का? मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की मनामध्ये विचार नकोय. मी स्पष्ट सांगितलं आधीच. कोणत्याही प्रकारचा हिडन अजेंडा नव्हता माझ्याकडे. Someone would like to share something? Yeah. Yes, doctors. हा, बोल. काय घडलं? एक मिनिट मी तुम्हाला सांगितलं विचार नको. काय घडलं खरं सांगा. सांगा ना. हात वर करा. कोण सांगताय? Just raise your hand. भीती वाटते? किती जणांना भीती वाटते? काय हरकत नाही, सांगा ना. हा सर, येस येस प्लीज.
काही नाही, श्वासावर मन एकाग्र झालं.
पण हा श्वास आहे, हा पण तर विचार आहे ना.
हा विचार आहेत.
मी सांगितलं निर्विचार हवाय आम्हाला.
नाही होऊ शकत सर, नाही होत.
स्टुडंट्स, हा मॅडम,
विचार करायचा नाही याच्यावरच विचार होतो.
बरोबर. मला विचार नको, विचार नको, विचार नको, हाच विचार. म्हणजे खरं म्हणजे तुम्ही जग जिंकायला चाललाय पण स्वतःचं मन पण जिंकू शकत नाही, ही परिस्थिती आहे. This is the reality. विद्यार्थी कोणी काही सांगू इच्छित का काय झाली मनाची स्थिती? खरंच मला ऐकायचंय. भीती वाटत असली तर सांगा, मी जवळ येतो. हा, येस. आता सर्वांमध्ये मला एकच नाव माहिती आहे, doctor Prachi. Doctor, would you like to say something? तुम्हाला काय सांगायचंय? काय झालं? मी तुम्हाला सांगितलं डोळे बंद करा आणि विचार नको. प्रत्यक्षात काय झालं? तिच्या मनात विचार आला, आता किती वाजता संपणार आहे, त्यानंतर जेवणाला जायचंय, त्यानंतर दुपारी ही कामं आहेत. Yes, something.
विचार करायचा नाही हेच विचारच होता मनात.
बरोबर आहे. म्हणजे खरं म्हणजे तुम्ही बस बघितलं तर you are physically present but mentally absent. काय परिस्थिती आहे? शारीरिकरित्या तुम्ही इथे उपस्थित आहात पण मानसिकरित्या कुठे आहेत?
आपले सोडून.
मॅडम गेल्या किचन मध्ये, मानसिकरित्या. शारीरिकरित्या कुठे आहात? लेक्चर मध्ये. पण मन कुठे गेलं? घरी जाऊन जेवण बनवायचं आहे, मन गेलं.